वेळेसारखा आहे मी, ज्याला कदर नाही त्याला पुन्हा भेटत नाही. स्वतःचं घर स्वतःच सांभाळायचं हे मला गोगलगायीने सांगितलं. इतरांना तुम्ही कधीच बदलू शकत नाही, त्यामुळे जीवनात तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल तर स्वतःला बदला. एखादी छोटीशी चूकही तुमच्या जीवनाला वेगळीच कलाटणी देऊ शकते, म्हणून सुरुवातीपासूनच आपल्या जीवनाप्रती गंभीर राहा. ना मंदिरी दिसली ना मस्जिद, ना कधी ख्रिसमसच्या सणाला, भूक म्हणतात ज्याला तिचा धर्म माहीत आहे का कुणाला? चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यामुळे तर आपल्याला कळते काय योग्य आहे. आपल्या आवडीप्रमाणे सत्य कधी बदलत नसतं. नात्यांमध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असतं हो, कारण तेव्हाच तर माहीत पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. कोणाला किती वेळ द्यायचा हे ठरवा, कारण कधी कधी तुम्ही अशा व्यक्तीमागे जास्त वेळ वाया घालवता ज्यांना तुमची किंमत नसते. समोरच्याला कदर नसताना चांगले वागणे म्हणजे मूर्खपणा. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते की आपला प्रवास आपल्याला एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुमच्या आयुष्य बदलून टाकणारा असतो. धाडसाने एकटे चला आणि स्वतःला सिद्ध करा. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून देणे. आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक असतो. आभाळाभर नसलं तरी ओंजळभर का होईना जगणं स्वतःच असावं. दिवसातून एकदा तरी त्या व्यक्तीसोबत नक्की बोला जो दिवसभर तुमच्या बोलण्याची वाट पाहत असतो. साध्या सरळ माणसांचा कधीही कोणता ब्रँड नसतो. खरं तर साधी माणसंच माणुसकीचा ब्रँड असतात. जोपर्यंत तुम्ही सहन करतात तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असतात सर्वांसाठी. स्वतःच्या दुःखाचं स्वतःलाच सांत्वन करता आलं की आणखीन कोणाची गरज भासत नाही. गैरसमज इतकी शक्तिशाली असतात की कित्येक वर्ष आपण निभवत आलेली सुंदर नाती एका सेकंदात तोडू शकतात. जिथे आपण प्रत्यक्ष उपस्थित नसतो तिथे आपल्यामध्ये असणारे गुण व अवगुण आपले प्रतिनिधित्व करतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.